राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
आमचे दत्तोबा आणि आपण सर्व सहभागी बांधवांनो, आपण ज्या मुद्द्यावर आधारित हा लॉंग मार्च काढला तो निश्चितपणानं अभिनंदनीय आहे. आणि याचं निवेदन एक महिना पंधरा दिवस, महिना दोन महिने आधी शासनाला जाणं अपेक्षित होतं. खासदार साहेबांना निवेदन देऊन आता आठ दिवसही नाही झाले. वस्तुस्थितीची जाणीव प्रशासनाला झाली पाहिजे. आणि सुरेश भाऊंनी सांगितलं, पण आमचे माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब एकदम कार्यक्षम मुख्यमंत्री आहेत आणि खासदार साहेब पाण्याच्या बाबतीत खासदार साहेब एकदम संवेदनशील माणूस आहे. मी तुम्हाला त्याचं एक उदाहरण सांगतो, मी कोणाची बाजू म्हणून बोलत नाही. खासदार साहेब पहिल्यांदा ज्यावेळी कर्जत जामखेडचे आमदार झाले त्याच्या आधी पंचवीस तीस वर्ष कुकडीच्या पाण्यावर बऱ्याच जणांनी राजकारण केलं, पण खासदार साहेबांनी पहिल्याच पंचवार्षिकला कुकडीचं पाणी कर्जत जामखेडला दिलं आणि मुंबईत राहून तो माणूस तीन वेळा आमदार झाला. आता आपल्याकडे आल्यानंतर त्यांनी नळवंड्याच्या संदर्भात जे जे अडचणी होत्या, एकटा माणूस होता, बाकीचे तर राजकारण करण्यात मग्न होते, पण त्यांनी त्या एकशे आठ गावांना बरोबर घेऊन जवळजवळ अडोतीस एकोणचाळीस आंदोलने केले. आझाद मैदानावर उपोषण केलं, दिल्लीला इथले कार्यकर्ते घेऊन गेले, मोटरसायकल मार्च काढला आणि नळवंड्याला पाचशे एकोणसत्तर कोटी मिळवून देऊन आज पाटाचं पाणी तिथपर्यंत गेलं. तुमचा पाण्याचा जो प्रश्न आहे तो निश्चितपणाने खासदार साहेबांपर्यंत जर नेला, आता ती येसरखामधूनच मिळेल, पळसोंड्यातूनच मिळेल, कचलेवाडीतून मिळेल, माझा पाण्याचा अभ्यास कमी, पण फिजिबिलिटी पाहून जे जे शक्य त्या त्या पद्धतीने खासदार साहेब शंभर टक्के मदत करतील याची मला खात्री आहे. आणि पाहिजे तर हा मग पाण्यासाठी जर होता जर आपण आधी खासदार साहेबांशी बोललो असतो आणि त्याच्यात आपल्याला जर वाटलं असतं खासदार साहेब लक्ष देते तर आपण हा मार्च इथं काढण्याऐवजी त्यांच्याकडे काढला असता, म्हणजे आपल्याला पाणी मिळालं असतं. लक्षात घ्या, आपल्याला प्रश्न सुटणं महत्वाचं आहे. राज्यमार्गाच्या बाबतीत आता तालुक्यात अनेक प्रचंड विकास कामं चालू आहेत, त्याच्या खोलात मला अजिबात घुसायचं नाही. मला आता आमचे सगळे मित्र सध्या तालुक्यात अशी परिस्थिती आहे, आम्ही विरोधक नाही, कोणत्या गल्लीला गेलं का आमचे मित्र पक्षाचे, त्याच्यामुळे बाकी विकासावर जे काय बोलायचं ते तुमचं तुम्ही बोला. राज्यमार्गाचा यावाला खऱ्या अर्थानं तो विकास होणं गरजेचं होतं. सगळे पण रस्ते दोन पदरी तीन पदरी व्हायला काहीच अडचण नव्हती. आपल्या तालुक्यात ऍक्विजिशनची सुद्धा फार अडचण नाही, लोक रस्त्याला पुढंच फक्त मधले जे अप्रोच रोड आहे त्याला अडचण येत, पण या मोठ्या रोडला कधीच अडचण आली नाही. पण या तालुक्यात विकासाच्या संदर्भात किंवा रस्त्यांच्या संदर्भात आपली मानसिकता किती चांगली आहे याच्याबद्दल मी बोलणं बरं नाही, कारण हा हा जो कोल्हारगुंडी रोड आहे या रोडचं काम चालू असताना कोणी कोणी रस्ते अडवले, कशा कशा करता अडवले, काय काय गोंधळ झाला हा मी पाहिला.
की ज्यावेळी आपल्या जीवन मरणाचा प्रश्न असतो त्याच्या धंदा पाहण्याऐवजी त्या कामाची क्वालिटी पाहणं गरजेचं असतं. त्याच्यात आपणच नागरिक म्हणून बऱ्याचदा कमी पडतो, ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही. राहिला प्रश्न रेल्वेचा. रेल्वेच्या बाबतीत माननीय फडणवीस साहेबांनी मागचा जो सर्वे केला त्या प्रत्येक सर्वेत बोटा आणि देवठाण आहे. गेल्या अडीच वर्षाच्या काळात जो काही गोंधळ झाला त्या संदर्भात तुमचं एक शिष्टमंडळ तयार करा, खासदार साहेबांना भेटू, गरज पडली तर माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटू. खासदार साहेब सुद्धा त्या दिवशी तुमचा दिवस वाढदिवस झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी जी आमची बैठक झाली त्या बैठकीत सुद्धा खासदार साहेबांनी तुमच्या सगळ्या मुद्द्यांना फक्त त्या पाण्याच्या बाबतीत ते म्हणले आपल्याला काहीच अडचण नाही, पाणी तर मिळालं पाहिजे. उलट खासदार साहेबांनी वॉटर अकाउंट शिल्लक नसल्यामुळं पश्चिम घाटाकडे जाणारं जे एकशे पंधरा टीएमसी पाणी पन्नास हजार कोटींचा जो प्रोजेक्ट आहे त्यांनी माननीय पंतप्रधानांना सुद्धा त्या संदर्भात पत्र दिलं, मुख्यमंत्री महोदयांच्या लक्षात आणून दिलं का पश्चिम घाटाकडून जे समुद्राला जाणारं जे पाणी ते पाणी आपल्याकडे आलं पाहिजे. या रेल्वेच्या निमित्ताने या प्रक्रियेत सहभागी झाल्या त्या कामाला अधिक गती मिळेल आणि ते काम अधिक वेगाने होईल, कारण पाणी हा शेतकऱ्यांच्या दृष्टीने जीवन मरणाचा प्रश्न आहे. त्या प्रश्नाशी हे शासन माननीय नामदार शिंदे साहेब आणि खासदार साहेब निश्चितपणाने शंभर टक्के आपल्या बरोबर आहेत. त्या पाण्याच्या संदर्भातली इथली फिजिबिलिटी पाहून योग्य तो निर्णय माननीय खासदार साहेब घेतील. त्यांची तुमची एकत्रित लवकरात लवकर बैठक लावून देण्याची जबाबदारी माझी. आजच त्या संदर्भात मी जे याचा ते स्मारकात थांबण्याचा जो माझा जो निर्णय होता तो एवढाच करता होता का खासदार साहेबांना सकाळी बोलून घेऊ, पण माझ्याही लक्षात नव्हतं का आज माननीय पंतप्रधान महोदयांचा नाशिकचा दौरा आहे आणि त्या दौऱ्याला खासदार साहेब गेल्यामुळे आपली भेट घडवून देता आली नाही, अन्यथा आजच तुमची भेट घडवून देऊ. आणि खासदार साहेब हा कुठल्याही प्रश्न रोखटोक ठेवणारा माणूस नाही, फक्त त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. ते प्रत्येक कामात जनतेच्या प्रत्येक प्रश्नाबरोबर राहणारा माणूस गेल्या दोन वर्षाचा माझा अनुभव आहे. त्याच्यामुळे खासदार साहेबांची तुमची लवकरात लवकर बैठक लावून देऊ. रेल्वेच्या संदर्भात आणि पाण्याच्या संदर्भात तुम्ही साहेबांशी समोरासमोर बोला. एक दिवस आपण श्रीरामपूरला जाऊ, नाही म्हणले तर तुम्ही बेलापूरला बोलवा खासदार साहेबांना, आपण बेलापूरला बोलून घेऊ, रामदास बाबाच्या मंदिरात आपण बसू. सरकार कुठल्याही परिस्थितीत माननीय नामदार शिंदे साहेबांचं सरकार हे सामान्य माणसाच्या विरोधात नाही, कुठल्या जातीच्या विरोधात नाही आणि शेतकऱ्याच्या तर शंभर टक्के ते बरोबर आहे. तुम्हाला रेल्वेच्या प्रश्नाच्या संदर्भात, पाण्याच्या प्रश्नाच्या संदर्भात शंभर टक्के न्याय मिळेल. आणि बाकी हा जो राज्य मार्गाचा वगैरे जो प्रश्न आहे हे सगळे आपल्या तालुक्याच्या अखत्यारीतले प्रश्न आहे, पण तुम्ही खासदार साहेबांशी ते येऊन तुम्ही बोलू शकता. पुढच्या आठ दिवसाच्या आत खासदार साहेबांची तुमची बैठक लावून देतो आणि तुमचे प्रश्न प्रकर्षाने मार्गी लागतील याची स्वतः मी तालुका प्रमुख या नात्याने दक्षता घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.